350 वर्षापूर्वी तुकाराम महाराज म्हणाले, जाऊन या तीर्था काय तुवा केले चर्म कुशाले वरी वरी तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी नाही निर्मळ जीवन काय करीले साबण. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मुक्ती मिळणार नाही. गंगेमध्ये स्नान केलं, पवित्र तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी स्नान केलं म्हणून पापक्षालन होणार नाही, असा विचार तुकारामाने दिला. हे सांगून देखील अनेक लोक कुंभमेळ्याला जातात. आणि बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रभाव वारकरी संप्रदायाचा, बहिष्कृत भारत, मूकनायक, जनता ही नियतकालिका बाबासाहेबांनी चालवली. तुकारामाचे अभंग त्यांनी वापरलेले आहेत त्यांच्या नियतकालिकासाठी बाबासाहेबांनी. राशी भविष्य थोतांड आहे, कर्तृत्व श्रेष्ठ आहे. ज्याच्या मेंदूत, मनात आणि मनगटात सामर्थ्य असतं ते माणसं कधी भविष्य पंचांग मुहूर्त पाहत नाहीत. अंधश्रद्धा माणसांना गुलाम बनवतात, अंधश्रद्धा गुलाम बनवतात, क्रांती करत नाहीत. युरोपमध्ये रेनिसान्स का झाला, क्रांती का झाली, तर बुद्धी प्रामाण्यवाद, विज्ञानवाद. आपले महापुरुष विज्ञानवादी होते. संत नामदेव जे वारकरी संप्रदायाचे संस्थापक आहेत, संत नामदेवांनी देखील सांगितलं, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. संत नामदेवांनी सर्वांना संघटित केलं, देशभर फिरले, महाराष्ट्रात तर फिरलेच, दक्षिण भारत उत्तर भारतामध्ये देखील गेले. संत नामदेवाचे अनेक अभंग गुरुग्रंथ साहेबमध्ये आहेत. आणि घुमान नावाचं जे गाव आहे पंजाबमध्ये, त्या घुमानला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे साहित्य संमेलन झालं. डॉक्टर सदानंद मोरे त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. त्या ठिकाणी पंजाब सरकारने संत नामदेव महाविद्यालय त्या घुमानमध्ये सुरू केलेलं आहे. संत नामदेवाच्या नावाचा खूप मोठा गुरुद्वारा त्या ठिकाणी तयार केलेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीने संत रोहिदासाचे रचना ह्या गुरुग्रंथ साहेबमध्ये आहेत, तशा संत नामदेवाचे देखील कितीतरी अभंग त्या गुरुग्रंथ साहेबमध्ये आहेत. म्हणजे संत नामदेवाचं काम केवळ महाराष्ट्रापुरतं, वारकरी संप्रदायापुरतं मर्यादित नाही, तर शिखांना देखील प्रभावित करण्याचं सामर्थ्य संत नामदेवामध्ये होतं. आणि संत नामदेवानी वारकरी संप्रदाय काय आहे? वारकरी संप्रदाय म्हणजे केवळ मृदंग वाजवणे, टाळ वाजवणे आणि वारी करणे एवढ्यापुरता मर्यादित नाही. वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान खूप प्रगल्भ आहे, ते खूप प्रेरणादायक आहे, ते खूप दीपस्तंभासारखं आहे. सर्वसामान्य लोकांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम वारकरी संप्रदायाने केलं. वारकरी संप्रदायाने भेदभावाला विरोध केला. वारकरी संप्रदाय काय म्हणतो संत तुकाराम, यारे यारे लहान तोर याती भलती नारी नर, यारे यारे लहान तोर याती भलती नारी नर, भेदा भेद भ्रम अमंगळ. मुंगी आणि रावाम सरकाचं जीव, सोने आणि माती समाने चित्ती, सर्वांची एकची विन, ते ते कैसे भिन्ना भिन्न. भेदभाव बाळगणं चुकीचं आहे. तुकाराम महाराज म्हणतात सर्वांची एकच विन, ते ते कैसे भिन्ना भिन्न, सर्व माणसं समान आहेत. तुकाराम महाराज म्हणाले सर्वांना दोन हात आहेत, का जगात कोणाला 4 हात 5 हात आहेत का? सर्वांना 2 हात आहेत, 2 पाय आहेत, 2 डोळे आहेत, 2 कान आहेत, सर्वांचं रक्त लाल आहे. मग तो जैन असेल, बौद्ध असेल, शीख असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, हिंदू असेल, पारशी असेल, तो युरोपमधला असेल, तो अमेरिकेमधला असेल, जपानचा असेल, भारतीय असेल किंवा आफ्रिकन देशातला असेल, सर्वांचं रक्त लाल आहे. कोणाचं पिवळं, निळं, हिरवं, भगवं अशा प्रकारचं नाही. सर्वांना श्वसनासाठी ऑक्सिजनच लागतो. का आपण म्हणतो की आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत, जरा नागपूरवरून बाजारात जातो आणि नायट्रोजनचं सिलेंडर घेऊन येतो, त्यांना श्वसनासाठी लागेल, असं म्हणत नाही आपण. म्हणजे जगामध्ये सर्व माणसाचा वर्तन व्यवहार समान आहे. रंगामध्ये, उंचीमध्ये आणि शरीर रचनेमध्ये भिन्नता का आहे? तर भौगोलिक कारणामुळे आहे. मायग्रेशन खूप झालेलं आहे, संघर्ष आणि संकर जगभर झालेलं आहे. त्यामुळं ही वैविध्य जे आहे ते वैविध्याची कारणं निसर्गाशी संबंधित आहे, अडॉप्टेशनशी संबंधित आहेत, ती वंशवादाशी संबंधित नाहीत, असं अँथ्रोपॉलॉजिस्टचं मत आहे. म्हणून वारकरी संप्रदायाने समतेचा आग्रह धरला. म्हणून वारकरी संप्रदाय जो 12व्या शतकापासून आपल्या महाराष्ट्रावरती प्रभाव टाकणारा, त्यामध्ये संत चोखोबा महाराज आहेत, संत सावता महाराज आहेत, संत गोरोबा काका आहेत, संत जनाबाई आहे, असे अनेक संत आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले की ज्या वारकरी संप्रदायाने समतेचा आग्रह धरला, समतेचा प्रचार केला. स्त्रियांना सुद्धा वारकरी संप्रदायाने भक्ती चळवळीमध्ये स्वातंत्र्य दिलं. बुद्धी प्रामाण्यवाद वारकरी संप्रदायाने सांगितला. आज पहा कुंभमेळा होतोय, या कुंभमेळ्याबद्दल वारकरी संप्रदायाचं काय मत आहे? 350 वर्षापूर्वी तुकाराम महाराज म्हणाले, जाऊन या तीर्था काय तुवा केले चर्मकोशाले वरी वरी तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, नाही निर्मळ जीवन काय करीले साबण. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मुक्ती मिळणार नाही. गंगेमध्ये स्नान केलं, पवित्र तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी स्नान केलं म्हणून पापक्षालन होणार नाही, असा विचार तुकारामाने दिला. हे सांगून देखील अनेक लोक कुंभमेळ्याला जातात, गंगा नदीमध्ये स्नान करतात. का की गंगेमध्ये स्नान केल्यानंतर सगळी पापं धुवून जातात, म्हणजे पुन्हा नवीन पाप करायला मोकळा, म्हणजे लायसन रिन्यू करायला जातात. बरं, आंघोळ करून थांबत नाहीत, बाटलीत भरून गावाकडे घेऊन येतात. आता आपले उत्तम कांबळे सर गेले, त्यांनी एक पुस्तक लिहिले कुंभमेळ्यावर, खूप चांगलं पुस्तक आहे, धाडसानं पुस्तक लिहिलंय त्यांनी. अहो, ज्या वेळेस नाशिकला कुंभमेळा झाला 25 ते 30 लाख लोक आले होते. आता इथं तर 10-10 कोट लोक येतात प्रयागराजला, 10 कोट, 2 कोट, 5 कोट वेगळ्या स्नानाला. जेव्हा नाशिकला कुंभमेळा झाला त्यावेळेस 30 ते 35 लाख लोक आले होते कुंभमेळ्याला. वर्तमानपत्रामध्ये मी बातमी वाचली, ज्या नाशिकच्या कुंभमेळ्याला तीर्थकुंडातील गंगा का पवित्र जल म्हणून स्नान केलं जातं, त्या कुंडातलं पाणी प्रयोगशाळेमध्ये नेऊन तपासलं तर त्या पाण्यामध्ये 53% मूत्र सापडलं. तुम्ही म्हणाल 53% मूत्र कुठून आलं?
30-35 लाख लोक आले होते. तो कुंड आहे 100 बाय 100 फुटाचा. आणि तिथं नियम कसा आहे, अगोदर साधूंनी स्नान करायचं आणि नंतर भोळे बाबडे वारकरी कष्टकरी श्रमकरी नंतर करायचं. मग हे साधू जे नाशिकला आलेले साधू पहाटे कुंडामध्ये उतरले की सगळेच प्रोग्राम एकदम उरकून घेणार. ते कुंडातून बाहेर आले की पाणी 47% मूत्र 53%. मग आपले भोळे बाबडे वारकरी त्यात उतरणार, गंगा का पवित्र जल. बरं, स्नान करून थांबत नाहीत, बाटलीत भरून गावाकडे घेऊन येतात. कार्यक्रम पत्रिका छापतात, आमच्या घरी गंगेच्या पाण्याचं उद्यापन सहकुटुंब सहपरिवार या अगत्य येण्याचे करावे. मग आपल्यासारखे शिकलेले लोक, आपण काय काशी करत नाही, कुंभमेळ्याला जात नाही. मग शिकलेले लोक काय करतात, चला आपल्या पाहुण्यांच्या गंगापूजनाच्या कार्यक्रमाला जाऊया. मग सगळे सहकुटुंब चिंग्या मिंग्या चिंटी पिंटी सोन्या मोन्या बबल्या बबली सगळ्यांना घेऊन गंगापूजनाच्या कार्यक्रमाला जातात. मग तिथं चमच्याने दिलं जातं, घ्या हिमालयातील साधूचं, माउंट आबूच्या साधूचं, सह्याद्रीच्या साधूचं. मग ते लोक प्राशन करतात ना. पण ते तीर्थ जर का लहान मुलांच्या हातात दिलं तर लहान मुलं एकदम ओरडतात, मम्मी लय खारट लागतंय. लहान मुलं प्रामाणिक असतात, ते खरं बोलतात. मम्मीला पप्पाला पण खारटच लागतं, पण त्यांचं गणित वेगळं असतं. तेवढंच भारी महाराजाचं असेल तर डायरेक्ट स्वर्गात प्रवेश मिळेल. अरे धर्माच्या नावाखाली मूत्र कोणी पाजलं याबद्दल चीड यायला हवी, ती चीड तुकाराम महाराजांना आली. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणाले, जाऊन या तीर्था काय तुवा केले चर्म कौशल्य वरी वरी तीर्थी धोंडा पाणी, देव रोकडा सज्जनी नाही निर्मळ जीवन काय करेल साबण. आली सिंहस्थ पर्वणी, ह्या कुंभमेळ्यावर पण एक अभंग आहे तुकाराम महाराजांचा. आली सिंहस्थ पर्वणी नाव्या बट्टा झाली धनी, अंतरी पापाची कोडी, वरी वरी बोडी दाढी बोडीले ते निघाले, काय पालटले अवघे, पाप गेल्याची काय खुण, नाही पालटले अवगुण, तुका म्हणे अवघा सीन. हे सगळे मूर्खपणा आहे म्हणतात तुकाराम महाराज. वारकरी संप्रदायाचे मत आहे. म्हणजे वारकरी संप्रदाय रॅशनल आहे, समतावादी आहे, क्रांतिकारक आहे, परिवर्तनवादी वारकरी संप्रदाय आहे. आणि त्या वारकरी संप्रदायाचा प्रभाव छत्रपती शिवाजीराजांवरती आहे, महात्मा फुलेंवरती आहे. अभंग तुकारामाचे अखंड फुल्यांचं. आणि बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रभाव वारकरी संप्रदायाचा. बहिष्कृत भारत, मूकनायक, जनता ही नियतकालिका बाबासाहेबांनी चालवली. तुकारामाचे अभंग त्यांनी वापरलेले आहेत त्यांच्या नियतकालिकासाठी बाबासाहेबांनी. तो शाहू महाराजांचा प्रभाव होता वारकरी संप्रदायाचा. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज समतावादी, बुद्धिप्रामाण्यवादी, विज्ञानवादी का होते? तर जस्टिस रानडे, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचं पुस्तक आहे Rise of the Maratha Power, यामध्ये देखील ते म्हणतात की वारकरी संप्रदायाचा मोठा प्रभाव छत्रपती शिवाजीराजेंच्या कार्यावरती, विचारावरती आणि स्वराज्यावरती होता. म्हणून शिवाजीराजेंनी कधी भविष्य पाहिलं नाही, भेदभाव केला नाही. शिवाजीराजेंनी कधी भविष्य पाहिलं नाही, पंचांग पाहिलं नाही, मुहूर्त पाहिला नाही. शिवाजीराजेंच्या अनेक लढाया अमावस्येच्या रात्री होत्या. आज हिंमत आहे का आपल्याकडे कोणाची शिकलेल्या वर्गाची तरी? म्हणजे इथले नव्हे, दुसऱ्या गावचं सांगतोय मी.
हिंमत आहे का अमावस्या दिवशी लग्न करायची, अमावस्या दिवशी गृहप्रवेश करायची? हिंमत आहे का? अहो, अमावस्या आल्यानंतर अनेक उमेदवार उमेदवारी दाखल करत नाहीत, अमावस्या संपल्यानंतर करतात. इतक्या अंधश्रद्धा आज देखील आहेत. 350 वर्षापूर्वी शिवाजीराजांच्याकडे भेदभाव नव्हता, अंधश्रद्धा नव्हती. अनेक लढाया अमावस्येच्या रात्री, अंधरात्रीचा फायदा घेऊन शत्रू सैन्यावरती हल्ला करून शिवनीती पद्धतीनं ताबडतोब माघारी फिरता येतं, हे तंत्र शिवाजीराजांना माहिती होतं. अफजल खान आल्यानंतर शिवाजीराजे जर काही युद्धाचा मुहूर्त पाहण्यासाठी ज्योतिषाकडे गेले असते तर ज्योतिषी म्हणाले असते, महाराज 2025 शिवाय मुहूर्त नाही, तोपर्यंत सगळं स्वराज्य लुटून नेलं असतं. राजा लीडर आणि नेता कसा असावा? 24 फेब्रुवारी 1670ला छत्रपती शिवाजीराजांना सोयराबाईच्या पोटी राजाराम नावाचा मुलगा झाला. मुलाचा जन्म पालथा झाला. पुरोहित आले आणि म्हणाले, महाराज मुलाचा जन्म पालथा झाला, अपशकुन आहे, शांती करा, यज्ञ करा. शिवरायांनी सांगितलं, अजिबात नाही, ज्या अर्थी माझा मुलगा पालथा जन्मला त्या अर्थी शुभ शकून आहे. पुरोहिताने विचारलं कसं? तर शिवाजीराजांनी सांगितलं, ज्या अर्थी माझा मुलगा पालथा जन्मला त्या अर्थी तो दिल्लीची पातशाही पालथी घातल्याशिवाय राहणार नाही. हे उद्गार शिवाजीराजांनी काढले. हा बुद्धी प्रामाण्यवाद आहे. आणि आज शिकलेले लोक म्हणजे इथले नव्हे, बाहेरचे, वर्तमानपत्र आलं, पेपर आलं की पहिल्यांदा काय वाचतात? राशी भविष्य. मेष काय म्हणते, वृश्चिक काय म्हणते, तुळ काय म्हणते, कुंभ काय म्हणते, वाचतो आपण. मग आपल्या राशीमध्ये लिहिलेला असतो, आज तुम्हाला विमान प्रवासाचा योग आहे, आणि ब्रह्मपुरीवरून टमटममध्ये बसून आलेलं असतं. राशी भविष्य कसं ठरवतात? नावाच्या अद्याक्षरावर. ज्याच्या नावाचं पहिलं अक्षर सारखं त्याची रास एक. उदाहरणार्थ ज्याच्या नावाचं पहिलं अक्षर स किंवा श असेल, संतोष, शरद, सायली, सौदागर, सौरभ, संगीता, सुनीता, सुनील, संजय, त्यांची रास कोणती? अगदी बरोबर, म्हणजे पाहतोय आपण राशी. नावाच्या अद्याक्षराचं राशी भविष्य खरं ठरत असेल तर मग रामाचा शत्रू रावण कस काय? राम रावण दोघांची राशी एक आहे, मग दोघे एका पॅनलमध्ये पाहिजेत ना. नावाच्या आद्य अक्षराचं राशी भविष्य खरं ठरत असेल तर मग कृष्णाचा शत्रू कंस कस काय? के के दोघे एका पार्टीत पाहिजेत. राशी भविष्य थोतांड आहे, कर्तृत्व श्रेष्ठ आहे. ज्याच्या मेंदूत, मनात आणि मनगटात सामर्थ्य असतं ते माणसं कधी भविष्य पंचांग मुहूर्त पाहत नाहीत. बुद्धानी, महावीरांनी, चार्वाकांनी, शिवरायांनी, कबीरांनी कधी भविष्य पाहिलं नाही, पंचांग पाहिलं नाही, मुहूर्त पाहिला नाही. आज देखील आपल्याकडचे, मी पुण्यात राहतो साहेब, पुण्यातले अनेक डॉक्टर, वकील, इंजिनियर, IAS अधिकारी, IPS अधिकारी मी पाहतो, लग्नाचं वय झालं त्यांच्या मुलामुलीचे काय पाहतात? पत्रिका. मग त्यांना सांगितलं जातं, तुमच्या मुलीला 8वा शनी आहे, 9वा मंगळ आहे, 10 वर्ष लग्नाचं योग नाही, तोपर्यंत डंगरे होऊन जातात. 40-40 वर्षाच्या नवऱ्या आणि नवरदेव आहेत. मी पुण्यात अनेक ठिकाणी पाहतोय, 40, 42, 45 लग्न जमत नाही का? 8वा मंगळ आहे हो. अहो मंगळ 5.5 कोटी किलोमीटर आहे म्हणलं, शनी अब्जावधी कोटी किलोमीटर आहे, तो कशाला त्रास द्यायला येईल? त्याला मेंटेनन्स तर निघेल का अपडाऊन करायचा?
आणि खगोलशास्त्र असं सांगतं की कोणताही ग्रह आणि तारा स्वतःचा ऑर्बिट, स्वतःची कक्षा कधी सोडत नाही. ज्या दिवशी एखादा ग्रह तारा स्वतःची कक्षा सोडेल त्या दिवशी जगच नष्ट होईल. मंगळ शनी सोडा, आपल्या जवळचा उपग्रह असणारा जो चंद्र आहे, किती चंद्राचं अंतर आहे पृथ्वीपासून? 3,84,000 किलोमीटर, सगळ्यात जवळ आहे आपल्या. चंद्र जरी पृथ्वीच्या दिशेने आला तर खगोलशास्त्रज्ञांचं मत असं आहे की चंद्र पृथ्वीवर पोचण्यापूर्वी पृथ्वीचे तुकडे होतील आणि चंद्राचे तुकडे होतील. तो मंगळ कशाला त्रास देईल, येईल का? मग पत्रिका पाहण्यापेक्षा काय पाहिलं पाहिजे? मुलामुलीचं कर्तृत्व पहा, मुलामुलीची गुणवत्ता पहा, मुलामुलीचं शिक्षण पहा, मुलाला काय दारूचं, गुटख्याचं, तंबाखूचं व्यसन आहे का ते पहा, त्याची गरज आहे आज. पण अनेक शिकलेले लोक, त्यांना कोणतरी सांगतो तुम्हाला शनी आहे, मंगळ आहे, गुरु आहे, मग काय करा, शांती करा, यज्ञ करा, नारायण नागबळी करा, नाहीतर काशी करा. मग जातात काशी करायला आणि मरतात तिकडे जाऊन. खूप गुलामगिरी आहे. कसा आपला देश पुढे जाणार?